दुश्मनी असावी आणि असते, पण एवढी की ज्या टीमने worldcup दोन हजार चोवीसच्या फायनलमध्ये बाजी मारली, ज्या टीमने दोन हजार चोवीसची फायनल गाजवली, ज्या टीमने दोन हजार चोवीसचा world cup T twenty world cup गाजवला, त्या टीमच्या ॲबिलिटीवर सर्व मॅच जिंकूनसुद्धा हे बकरी चोर विश्वास ठेवत नाही. आणि ज्या टीमचा दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड कपच्या फायनल मॅचमध्ये पराभव झाला त्या टीमला कुठल्याही प्रकारची कसल्याही प्रकारची आपत्ती नाही. मात्र डेव्हिड मिलरची ही कॅच नसून सिक्स होत आहे शोधून काढण्यासाठी त्या क्षणापासून दोन चार दिवस निघून गेले तरी हे पाकिस्तानवाले cricket पासून मीडियापर्यंत सर्व सूर्याच्या पायाची चुम्मी घेऊन येत आहेत. सकाळी उठल्यापासून त्याच्या पायाचे दर्शन घेत आहेत आणि स्वतःच एकमेकांशी डिस्कस करत आहे की ही सूर्याची कॅच नसून हा सिक्स आहे. प्रत्येक वेळी पाकिस्तानी मीडियावाल्यांना काहीतरी नवीन दिसत आहे. क्षणातच सूर्याचा पाय बाउंड्री लाईनला लागल्याचे त्यांना दिसते, क्षणातच बाउंड्री लाईनला पाय लागून बाउंड्री लाईन मागे गेल्याचे दिसते, तर मधूनच कुठला तरी क्रिकेटर उठतो आणि आपला ज्ञान देऊन जातो. म्हणजे तुम्हाला एवढे काय पडलं आहे बे लेका, ना तुम्ही जिंकणार होते ना तुम्ही हरणार होते, तरी तुम्हाला या वर्ल्ड कपचं या फायनल मॅचचं एवढं काय पडलं आहे? अरे बिर्याणी चोरांना अपोजिट टीमला, साऊथ आफ्रिकेच्या टीमला, त्यांच्या कोचला, त्यांच्या ऑडियन्सला, त्यांच्या आजी माजी प्लेयरला आणि त्यांच्या सुंदर सुंदर बायकांना, तसेच शंभर कॅमेरे एम सी आर रूममध्ये घेऊन बसलेल्या एम्पायरला सुद्धा सूर्याची कॅच ही क्लिअर दिसते. आणि पमनीचे हो, तुम्ही पाकिस्तानी सैनिकाची ट्रेनिंग घेऊन आले, तुम्हाला नव्याने उदयाला आलेल्या टीमने पाणी पाजलं रे. यू एस एने तुम्हाला सुपर ओव्हरमध्ये पाणी पाजलं आणि तुम्ही सर्टिफिकेट देणार का रे आता की worldcup कोण जिंकायचा, कोण चिटिंग करणार, कोण पुढे जाणार आणि कोणाचा काय होणार हे तुम्ही सांगणार काय? पाकिस्तानी तर पाकिस्तानी, ज्याला पैदा केलं भारतानं तो Bangladesh हा सुद्धा बाप विसरल्यासारखा वागतो. मागच्या नोव्हेंबरमध्ये भारताने worldcup गमावला, Bangladesh ला खुशी झाली, Bangladesh मध्ये फटाके फुटले, त्यांनी नाचून नाचून आपले गुडघे तोडले. आणि आता हे पहा, मोठ्या स्क्रीनवर सर्व बकरीचे पिल्ले worldcup पाहत बसले असताना अचानक सूर्याने कॅच घेताच त्यांची निराशा झाली. मी म्हणतो एवढा ॲटिट्यूड पाहिजे कशाला या मच्छी विकणाऱ्यांना? एवढ्या वर्षापासून Bangladesh केव्हा फायनलमध्ये पोचलं नाही. यांच्या प्लेयरचा दिमाग गुडघ्यामध्ये आहे, यांच्याकडे टॅलेंट कमी आणि ॲटिट्यूड जास्त आहे. आणि हेच लोक आता आपल्याला ज्ञान सांगत आहे. काही असो, पण या सोंगाड्या लोकांची अशी भीगी बिल्ली झालेली पाहून थोडं आपणही एन्जॉय केला पाहिजे आणि मोठ्या तोऱ्यात बोलले पाहिजे, हाथी चलता है कुत्ते भौंकते हैं.